हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता मी चालले जिंतीला, कारण 2, 3, 4 दिवस झाले मी इकडेच आहे. माझं काल कॉलेज पण बुडलं, पण आज नाही बुडून देणार. आज जाणार आहे बघा डायरेक्ट कॉलेजवर. तर इकडे बघा.
डायरेक्ट इथूनच कॉलेजवर जाण्यासाठी मामीनी मस्त असा डबा बनवून दिलेला आहे. बटाट्याची भाजी, चपाती वगैरे सगळं बनवून दिलेलं आहे. लवकर उठून आणि आंघोळ केली नाही म्हणून इकडं बघा तोंडावरती ओढणी घेऊन बसली, म्हणते मी नाही तोंड दाखवणार. दुर्गा मावा आली फुगा घेऊन इकडं. इकडं शंभू पण आहे. आम्ही रात्री सगळीजण येतच होतो बघा बावड्यापाशी. रात्री आपल्या गाडीची पूजा वगैरे केली मस्त अशी. आणि तुम्ही म्हणसान गाडी इकडे कसं काय, तर सागर आलाय सकाळ सकाळ गाडी घेऊन इकडं. सकाळपासून आईचा पूजाचा सगळ्यांचा फोन येतो या सगळी माझ्याकडे कशी बघते तर बोला.
भारी बोलतय
हा?
काय नाही, बोल बोल, छान बोलते.
त्याच्यामुळे बघतोय.
हा? आणि दाजी म्हणतात आता गाडी घेऊन जायचं जिंतीला. मी म्हणलं नको, बॅग स्वीटी आम्ही तिघी चौघी जण येतं, त्याच्यामुळं तिघ जण येतं आणि बॅग वाहिलीच याच्यावरती बसता यायचं नाही नीट, पाठीमागं सपोर्ट नाही नीट, त्याच्यामुळं नको आपलं हाय या गाडीवरती चला.
ताईला भारी म्हणतात नको. ह्याचं भ्याव वाटतं ह्याचं. इथंच भाऊ बसता आणि तुम्ही दोघं कुठं बसायचं?
काय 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 बावड्यान रात्री लय भारी आपी घेतली गाडीची, बरं झालं आली.
ते आता सकाळ सकाळ लावलंय की त्याने पांड्याने इकडे सागरला.
हा.
सगळी पारुशीच येत माहित आहे.
ते म्हणतोय बघ बावड्याला विचारून खातला बदल, पण येडाय काय दिवसा माझ्या डोळ्यात चटण्या टाकतात. माझी लक्ष्मी कशी मी देईन?
गाडी ती
ती किया गाडी पण देत होता दाजी मला.
हा.
मला म्हणा खातलं येडाय करा म्हणलं, तू लक्ष्मी ती माझी, नाही तुला दुसरी मी घेऊन.
नको. हा हा, नाही नाही लई नाही आपले.
अरे लक्ष्मी ती हो का आता लावलं काय म्हणलं ते हे बावड्याला देईन ती देत आहे का बघ.
जावं.
अरे रात्री मी बोललो नाही तुम्हाला दिवसा बोलन का?
पण नाही, रात्री तर नाही झालं काय?
का झोप का झोपेतनं उठून चोळ आलं म्हणजे काय लगेच चावी द्या बसलो का हे राहू दे, ती घेऊन जा तिकडं, त्याला म्हणावं ते
आता झोप गेली म्हणा, रात्री झोपीत तरी होतो.
देत नाही रे.
मामा सुधीतच आहे म्हणा. ते ऐकायला तयार नाही.
ते देत नाही मला ती गाडी.
नशात आहे म्हणा दारूच्या.
ती देत नाही. गाडी घेत नाही सांगते.
हा ते त्यांची लक्ष्मीच म्हणतोय किती केलं तरी नाही लक्ष्मी राव ह्याने लय लांब नेलतं मला माहिती आहे.
हो ग.
लांब कुठं नेलं?
लय लांब नेलं, जिथं गॅरेज नाही तिथं बंद पडली होती, तिथं सोडून द्यायला आलती मला. माणसात बंद पडत नाही. मग मला तेवढं भारी वाटलं ना, चौकात गाडी बंद पडणं डोंगरात बंद पडणं इथं फरक आहे, कारण चौकात इज्जत जाते, डोंगरात जात नाही.
लय महत्वाचं.
हा आहे का कोण बघाय तिकडं? नाही, 3 दिवस तिकडंच फिरत होतो.
रात्री गाडी कुठं बंद पडली शंभू आपली? सागरची घेऊन आलतो गाडी कुठं बंद पडली नेमकं?
खरंच आठवण.
चौकात नेमकं मध्ये रस्त्यावर.
आणि किती गेली इज्जत तुमची, किती गेली इज्जत? आणि माझी गाडी अशी तुला लय लांब नेती, पाक एक 50 किलोमीटर एक माणूस नाही तुम्हाला कुत्र तिकडं नेऊन सोडते, गप गपच पडती, किती की खाना उलटी करा खाद्याव घ्या, काहीच होत नाही. मग ह्यांना कॉल केल करून ही समजे मला हुडकत हुडकत आले.
उलटी करा पालटी करा.
अरे म्हणले कुठे आहे काय आहे? मग मलाच कळलं नाही, म्हणलं रात्री मी कुठं आलो ते. पण या बाबा म्हणलं येतं येतं, मग तिथनं आलं. मग लक्ष्मी आहे ती कशी सोडून, इज्जत वाचवली ना तिने माझी.
वाचवली वाचवली.
हा. आणि
चौकात नाही, आपल्या डोंगरात जाऊन बंद पडली.
आणि आता ओके ही म्हणतोय. मस्त कंपनी लय ट्राय केलं बरं काय. माझा लुक इथं आणायचा म्हणजे टाकी अशी, हे टाकी अशी, तोंड असं, हे तोंड असं, पण नाही नाही जमलं तिला.
तुम्ही उठल्या तुम्ही चालला मला करमायचं नाही
कंपनीलाच मेळ लागला नाही मला.
कुठलं वरण घेतात फोटो आहे घरी गप्प काढून येते
त्यांचं
ड्रोनने.
येते ते तिकडं. त्यांना वाटलं असं म्हणजे काय चेन कवर मध्ये हुकली, परत त्याला थोडं
होय.
छान दिसतंय, छान दिसतंय.
टाकीत टाकीत जॉईन झालं त्यांच्याकडनं.
शिटाला शिटाला वर खाली केलं या.
गाडीवर जाईल का?
हा.
ती स्वामाला ओळखू येऊ नाही, त्या गाडीची कॉपी मारली, त्यासाठी ही समजे नाटक त्यांची. सारं कळतं, पण कसं आहे आता आपण काय रजिस्टर नाही ना माझी हे माया
हं. अयो.
पुण्याहून आणली मी तसल्या ह्या बाजारात मी हे तसलं 10,000त, त्यामुळं रजिस्टर नाही, नाहीतर त्यांना दाखवलं असतं
बाळा इकडे.
अयो.
कंपनीवाल्याला.
हा,
अहो चावी नाही काय नाही, ही डायरेक्ट असते. पेट्रोल हे
चाय काय गाडीला असते होय.
डायरेक्ट किक आणली की घेऊन जायची.
पेट्रोलचं उघडायचं म्हणलं, मला चावी कोणी नाही दिली, असं दगड फिगड उचलतो त्याने उघडतो. हाय का दगड दाखवतो, ट्राय कर ते थांब लगे दाखवतो की इकडे बघ, मला चावी कोणी नाही दिली, हे बघा
राहू दे राहू दे, बाजूलाच खडची नाही, राहू दे. अरे राहू दे. एवढसा दगड होय, मला वाटलं मोठा घेतो या.
लगे दगड घ्यायची तुम्हाला सांगतो. हे बघा
हं.
ते पेट्रोलचं
हे असं करायचं हो का
आला मग बघ आता.
खरंच की
मला.
दगडाने.
अरे मग कशाने उघडतो बाबा, मला चावीच नाही.
शपथ दगडाने.
आणि हाय का इथं चावी हाय का पुढं?
झालं बसलं जाऊ.
एका किकत मी चालू करतो, सांग बरं.
दगड जपून ठेव, दगड जपून ठेव.
काय मला बरं गावला लगेच.
हा
वय.
म्हणलं उघडताय का नाही काय माहित, उघडलं की
बघितलं दाजी गाडी हो का, ही बघा,
ते आधीच उघड होत.
ही बघा.
नाही कशाने काय बी होते हा?
आणि सांगा बरं, ह्याचं जर चावी हरवली, हे पांडू काय करू शकतोय?
जमल का?
मी चल चल असा दगड उचलू शकतोय.
नाही नाही नाही.
गाडी माझी असं बाहेर ठेवल्यानंतर मी डायरेक्ट झोपू शकतो. 3 दिवसात बाहेर आलं तर मला टेन्शन नाही.
तुझी गाडी जागेवर.
आणि त्याचं झोपेत खिडकीतनं बघ, बाहेर बघ, गाडी आहे.
पार्किंगचा दरवाजा लावलाय का बघ, गेट लावलाय का बघ.
किती त्याला जीवाला बी ह्या गाडीसाठी थोडी खर्चितली की जीवाला इथं तिथं इथं हृदय फुफ्फुस असा असं होणार.
त्याला काय चाय नाही येत
पण माझी एवढी टाकी आत गेली चिमणी तरी
झोपेत उठल्या उठल्या ह्यांना सुचायला लागलंय मला.
नाही आहे का मला टेन्शन आहे का कशाच?
नाही नाही काय
लय लय तुला सांगतो, जमीन आसमानचा फरक आहे ह्यामध्ये.
उठत नाही.
हं.
हा आडी नडीला ती म्हणू शकतो बाबा तुझा टायर पंक्चर झाला तर ह्याला टाकू शकतो.
त्याला बस.
हा कसं ऍडजस्ट करा, नाही बसणार थोडी हवा कमी केली की बसतोय त्यात.
साईज मोठी काय?
बारीक होऊ शकतो की येड. आता हे बघ, ही केवढं आहे, हे माझं एवढं आहे आणि हे मोठं आहे जरा.
हं. हं.
मग त्यात गुतला फितला थोडी जशी जशी आपला ट्राय ऍडजस्टमेंट नुसार हवा सोडून द्यायची आपली, होऊ शकतं की त्याला काय येतात.
हं. होतय होतय.
होतंय.
थोडीशी उचलून हे घेतली कंपनी, माझी थोडी खाली आहे.
हा, अजून
नाही डोळ्यात चटणी टाकन टाक, मला कळतं समजा आता ते फसवतोय.
हा.
आता हे पण आलाय मामा मामा करून,
हा.
सकाळ सकाळ ती पण.
पण कसं आहे आता, आता हे पण भाचा आणि ते पण जास्त बोलू शकत नाही ना मी. त्याला म्हणलं हे पहिले उचल इथून तिकडे घेऊन जा म्हणलं, कारण लक्ष्मी शेवटी.
हम्म.
हा तुला असं म्हणलं वाटलं हे तर राहू दे, माझी चावी देऊन जा हे तर माझ्याकडे, मला ही माग नको मला, त्या बदल्यात ही माग नको.
हा, ती द्यायची नाही हा.
अरे काळी गाडी 3 दिवस इथं लावून होती ना, मी बघितली पण नाही. हिला म्हणलं चौथं कोणाची, ती म्हणली आपलीच आहे, पांडू बाबाजीने दिली आणि ती मागतोय या. म्हणलं काय करायचं, आम्ही 3 दिवस टेन्शन मध्ये. ती लागली राडा लक्ष्मी म्हणून. मला अगं तुझ्यापेक्षा मला दुःख आहे. शेजारची म्हणली काय झालं, काय नाही म्हणलं, घरातला विषय आहे म्हणलं, जाऊ दे सोडा तुम्ही.
काय नाही खरं.
आम्ही शेवटी निर्णय घेतला दाजी, म्हणलं नको म्हणलं पांडूला, म्हणलं हो तुला अशीच नवीन घेऊन देतो पण ही माग नको.
द्यायचीच नाही.
मग नेली चौथ्या दिवसाला म्हणलं घेऊन जाते.
हा.
आणि हो का रात्री ही आणली नाही तर मी उठायच्या आधी माया पुढं, मग आता 5-6 दिवस माया मागणं हात, चावी दे रे इकडं, तू चावी इकडं दे, तू जा मी बघतो काय आहे ते. ती अशी करतात ताई मला लय अन्याय कसा जगतोय माझ्या जीवाला माहिती आहे.
हा. हा ना.
हा मग आता काय आहे असू दे,
हा.
त्याची कागदपत्र नाही हात काढते काय ते तसलं चोर बाजारात नाही आणले 10,000त.
ते डबल ते घ्यायचे.
हाताने काय होते माझ्या?
ते आता त्याला चावी आहे का?
हं.
आता फरक बघ सागर, ही चालू करून दाखवतो.
नाही नाही चालू.
ही बघ माझी सरगत आहे सरकी, झलक झलक दाखवतो तिकडे बघ, चावी आहे का माझ्याकडं?
थांब थांब, मला इकडे जाऊ दे. बरं. हा हा हा. हा. नाही.
आणि कुठलीही चावी बसती याला.
हं.
हे महत्वाचा पॉईंट. हे बघा सर बारक्या, हे बघ आता इथं चावी आहे का?
कुठली पण
इथं दाखव आधी चावी आहे का पुढं आहे
नाही.
गैरसमज व्हायला.
का? तुमचा गैरसमज हो
हा. एका किकच चालू सकाळ सकाळ.
झाली अरे, झाली अरे चालू.
हा.
अरे बंद करायचं हो, तिकडे बघ खाली एक बटन आहे माझं, बंद करायचं
अरे.
झालं नाही. बटन कुठे आहे? आणि तुझं बटन कुठे रे बंद करायचं?
येतच आहे.
तिथं तिथं.
हा.
दुसरीकडे नाही.
मग हीच माझ्यात ह्याच्यात फरक आहे,
हा.
हा पाय
कळलं?
तुझं बटन पायात आहे हा?
हा आता मी चाललं की संध्याकाळ येऊ द्या माघारी, मला आहे का टेन्शन? एखादं 4-5 जोर आले गाडी बघून पळून जातात, म्हणतात त्या गाडी तर नको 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 म्हणतात. पुढल्या पुढल्या गल्लीला चला ही नको उचलाय, पण 4-5 जण हिथं आले तर हिथं उचलाय बसलाय, उचला उचला उचला.
अयो.
उचलून घेऊन जातात.
उचलून तू नाही चालू.
माझ्या गाडी तुम्हाला सांगतो दोघा तिघांनी जरी नेली तिकडं तर त्यांचं चला चला विचार होता ना, मोकाने दाणं टाकून घोडं उडून घेतलं झालं, ह्याला हिथं सोडा. मग मी सकाळ आलो गाडी गाडी नेली, बरं झालं बाबा म्हणलं गाडी आता नवीन घेता येईल कुठनं तरी माझी लक्ष्मी. आता आता तिथं कोणी लावली रा, तर तिथं सोडून जाते ती. असं होतंय तुमचा विचार आहे का खातला नाही दाजी दाजी
माझं बी लक्ष
काय नाही खरं.
तसलं तसलं जमणार नाही. तुम्ही काय म्हणा, पैसे पाणी मागा, ही मागा तिथं ही, पण ही सोडून सागर ही नाही.
हा
मग ही फरक आहे ना. आता ही एक बायकोच म्हणून सांभाळायचं ना, किती जीवाला तुझ्या दाखव मला आहे का चियावी फिवी काय बघ तिकडं.
लावली लावली.
काय नाही खरं.
आणि गाडी ही एक बायकोच आहे की दुसरी,
बायकोच आहे.
जसं मेकअपला तेल लागतं तसं हिला पेट्रोलला लागतं
हा हा
आणि तिला सांभाळायला लागतं. फुलं मागचं चाक दुखण्यात पडलं हे ते, हा?
हा.
कारण ते उरावर बसून फिरायचंय समधीकडे, बघितले का?
तू आता बस कर, आता जाऊ दे आम्हाला.
झाला का कायम झाला.
कशाला मग माझ्याकडे आणते ती चार वेळा, तुला माहिती आहे
काय ताई डबा घेऊन जा की मला.
हं?
ना.
हा, डबा घेऊन जा.
झोपेत उठलोय ना मी आता.
जेवले नाही ते दुपारी.
राधिकाला डबा घेऊन जा.
जावं लेकराला, तुझं दाढ पण दुखते, आलं रडत होते सकाळी.
बाटली आली
पाणी तापलंय का माझं आंघोळ?
जावा तर शाळा सुटायची.
हाय का?
इथं मी आंघोळ करून इथं बाहेर थांब, मी गाडीचं लक्ष ठेव गाडी.
म्हणलं आता आंघोळ करून शाळेत जायचं म्हणलं म्हटलं.
लक्ष ठेव गाडीला, कोण घेऊन जाईन.
बर चल, हाय का त्यात?
जमतंय झाला का?
हा, चला जाऊ का आता?
त्या गाडीत आहे का बघ त्यात
हा, bye
जमतंय काय
आहे का
bye, good
Bye bye.
मी पण जाते जिंतीला बरं का,
night.
हा
जिंतीला जाते.
चला सोडून येतो.
नाही, आंघोळ करायची आता, जाऊन झोपायचं नाही त्याला.
नको मला काय गाडी.
चला बाय बाय.
महागारी होत आहे
बाय बाय
हा
परत कधी.
बाय का मी बाबा आहे ना?
बंद कसं काय केलं?
अरे बस कर, तोंड दुखायला लागलं सकाळ सकाळ.
कॉकपिट बंद केला.
उठलं उठलं झोपेत ना हातरुणात आलं तर असं बडाबडा करत बसलं तिथं.
आहे का ना माझ्या टपल्यात का नाही कसा जगतोय माझ्या जीवाला माहिती.
बरं सुचलं पण उठलं की लगेच
पण आता काय
हातरुणात उठूनच आला.
अग झाली आपली पण एका किकत चालू,
माझं एका बटनावर
एका बटनावर चालू.
माझं अगं पाय येम होत ग. तुम्ही बटनाव काय हाताच पाय
झाला बरं
कमीत तरी की दाजी विशेष तरी की का तुम्हाला सांगतो असं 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 होतं
मोठा झाला, मोठा झाला.
मग व्यायाम होतोय ना, व्यायाम होतोय मस्त ते.
पाय.
माणसं म्हणतात येड लागलं ह्या बाबाला.
त्यांनी काय बटनाव
माझ्या मैत्रिणीचा बर्थडे.
करत लगेच विचार.
कळणार पण नाही त्यांना. गाडी शेवटी लक्ष्मी आहे ना ते.
पिल्याची होती का? झाली बघा सगळ्यांची एका किकत होती चालू.
एकदा ती मध्ये ती इंजनचं काम नाही, तिथून तिथून दूर मारत पळायची.
होती होती. माग बघायचं दाजीन तू.
होय, मच्छर मारायची गरज नाही.
मच्छर मारायची गरज नाही.
गावातले लोक काय म्हणले, ह्या वर्षी गणपती बसवायचा नाही, समजा वर्गण केलं तर सोमाला गाडी घेऊन द्या. पण ती आवाजन तीन धुरण फिर अख्ख्या गल्लीला तुला सांगतो दमा व्हायला लागला, जमणार नाही म्हणलं.
अयो काय नाही खरं.
असलं गांडवायचं नाही मला, गणपती बसवा म्हणलं तुमचं तुम्ही, मला कोणाच नको, माझी लक्ष्मी म्हणलं.
लक्ष्मी आहे तुझी.
ते म्हणले उचला द्या तिकडे वड्यात फेकून कुठतरी.
चला आता किती वाजले ते?
अयो ए चला बाय बाय, चला बाय कर बावड्या, बास झालं, बाय. हा.
बाय.